लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील रामलिंग मुदगड येथील गायरान जमिनीवरून मोठा वाद उफाळून आला आहे. मुख्यमंत्री कृषी सौर वाहिनी योजनेअंतर्गत मिळालेल्या जमिनीवरील डोंगर बेकायदेशीरपणे खोदून गौण खनिज उत्खनन केल्याचा आरोप होत आहे. या प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू असून त्यात आता आमदाराच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
लातूर जिल्ह्याच्या निलंगा तालुक्यातील रामलिंग मुदगड येथील सर्वे गट नंबर 215 मधील गायरान जमीन मुख्यमंत्री कृषी सौर वाहिनी योजनेसाठी महावितरण आणि महापारेषण कंपनीला देण्यात आली आहे. परंतु या जमिनीवर डोंगर असताना तो डोंगर पोखरून गौण खनिज मोठ्या प्रमाणात काढण्यात आल्याचा आरोप उपोषणकर्ते शिवानंद मठपती यांनी केला आहे. मठपती यांच्या म्हणण्यानुसार गौण खनिजाची ही लूट उपसरपंच, सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांनी महावितरण आणि महापारेषण कंपनीसोबत संगनमत करून केली आहे. गेल्या 8 दिवसांपासून शिवानंद मठपती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करीत आहेत, परंतु अद्यापही जिल्हाधिकारी यांच्याकडून या प्रकरणात कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. याच प्रकरणात आता एक नवा ट्विस्ट आला आहे. या प्रकरणात कथितपणे हस्तक्षेप करणाऱ्या एका आमदारांवरही उपोषणकर्त्यांनी थेट प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे.
मंजूर करायला मेहनत लागते आणि मुख्यमंत्री त्यावेळेस ऊर्जामंत्री होते, मागच्या DCM असताना. साहेबांनी आजही त्यांच्याकडे खात आहे, पण साहेबांनी आपल्याला दिले. पण काही लोक विरोध करत असं मला कळालं. त्यांना उपोषण करायचं करू द्या, त्याला काय करायचं ते करू द्या, आपलं सबस्टेशन काम रुकणार नाही, तुम्हाला मी गॅरंटी देतो.
तुम्ही शासकीय अधिकारी आहात की आमदार, असा प्रश्न विचारून त्यांनी आमदारांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला आहे. या प्रकरणी आमदारांच्या विरोधातही उपोषण करण्याचा इशारा मठपती यांनी दिला आहे. त्यांनी आरोप केला आहे की ज्या आमदाराचा या प्रकरणात काहीही संबंध नाही त्यांनी या प्रकरणात हस्तक्षेप करू नये. यामुळे या प्रकरणाला आता राजकीय वळण लागल्याचं स्पष्ट होत आहे.
तर पाहिलं कशा प्रकारे रामलिंग मुदगड येथील गायरान जमिनीतील गौण खनिज उत्खननावरून प्रशासनासोबत आता आमदारही वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. उपोषणकर्त्याच्या आंदोलनानंतर जिल्हाधिकारी आणि संबंधित आमदार यावर काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.